तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आपले शरीर ही एक निसर्गाची अद्भुत देणगी आहे. जन्मापासून वृद्धावस्थेपर्यंत प्रत्येक टप्प्यात शरीरात नवे बदल होत राहतात. स्त्रियांच्या शरीरात तर हे बदल आणखी खास असतात, कारण त्यांना प्रजननाची क्षमता असते. आज आपण बोलणार आहोत एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर, मासिक पाळी बंद होणे म्हणजेच menopause. हा विषय केवळ स्त्रियांसाठीच नाही तर त्यांच्या कुटुंबियांसाठी सुद्धा जाणून घेणे गरजेचं आहे, कारण हा टप्पा प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात कधीतरी येणारच असतो. बऱ्याच स्त्रियांना मासिक पाळी बंद होणे म्हणजे आजार वाटतो, काहींना तर ते आरामासारखं वाटतं. पण खरी गोष्ट काय आहे, शरीरात नेमके कोणते बदल होतात, कोणती लक्षणे दिसतात, कोणते त्रास होऊ शकतात, यावर घरगुती आणि आयुर्वेदिक उपाय कोणते आणि हे सर्व कोणत्या वयात घडतं, हे सगळं आपण आज या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. मित्रांनो, स्त्रियांच्या शरीरामध्ये दर महिन्याला चालणारं मासिक पाळीचं चक्र हे निसर्गाने घालून दिलेलं एक सुंदर नियम आहे. साधारणतः 28 ते 35 दिवसामध्ये हे चक्र पूर्ण होतं. या काळात गर्भाशयामध्ये एक नवा थर तयार होतो, ज्यामुळे जर गर्भधारणा झाली तर बाळाला वाढण्यासाठी सुरक्षित जागा मिळते. पण गर्भधारणा झाली नाही तर हे थर शरीराला नकोसे वाटतात आणि ते रक्तासोबत बाहेर पडतात. हे म्हणजेच मासिक पाळी होय. मित्रांनो, या प्रक्रियेच्या जोरावर स्त्रीला मातृत्वाची क्षमता मिळते आणि ती जीवनाच्या प्रवाहाला पुढे नेते. पण जसं जसं वय वाढतं, विशेषतः 40 नंतर, तेव्हा शरीराची रचना बदलू लागते. अंडाशय हळूहळू कमी काम करू लागतात, हार्मोनचं उत्पादन घटतं आणि शरीराला हे नैसर्गिकरित्या कळतं की प्रजननाचा काळ आता संपत चाललाय. या टप्प्यावर मासिक पाळी काही काळ अनियमित होते, कधी लांब अंतरानं येते तर कधी पूर्णपणे थांबते आणि अखेरीस कायमची बंद होते. वैद्यकीय भाषेत या अवस्थेला menopause असं म्हटलं जातं. ही एकदम अचानक घडणारी गोष्ट नसून अनेक महिन्याच्या बदलानंतर शरीराला येणारी एक नवी अवस्था आहे, ज्यामुळे पाळी बंद होणे हे काही रोगाचं लक्षण नसून स्त्रीच्या शरीरातील एक नैसर्गिक बदल आहे, जो तिच्या आयुष्याच्या पुढच्या टप्प्याची सुरुवात करत असतो. सामान्यतः भारतीय स्त्रियांमध्ये मासिक पाळी 45 ते 55 वयोगटात बंद होते. काहींमध्ये ती 40व्या वर्षी बंद होऊ शकते, तर काही स्त्रियांमध्ये 55 नंतरही सुरू राहते. हे प्रत्येकाच्या शरीरावर, जीवनशैलीवर आणि अनुवंशिकतेवरती अवलंबून असतं. आयुर्वेदानुसार हा काळ म्हणजे जरा अवस्थाचा एक भाग आहे. चरक संहितेमध्ये वर्णन केलेले आहे की या वयात स्त्रीच्या शरीरात वात दोष प्रबळ होतो आणि त्यामुळे पचनशक्ती, रक्तसंचार आणि प्रजनन क्षमता बदलते. मासिक पाळी बंद होताना अचानक काही घडत नाही. हळूहळू शरीर आपल्याला त्याचे चिन्ह दाखवतं. त्यातील काही प्रमुख लक्षणे अशी आहेत. पाळीचं अनियमित होणे, कधी 2 महिने पाळी येते, कधी 3 महिने चुकते.
गरम झटके म्हणजेच अचानक शरीर गरम झाल्यासारखं वाटतं. याशिवाय रात्री घाम येणे आणि झोप न लागणे, मनस्थितीत बदल होणे, राग, चिडचिड, नैराश्य येणे, तसेच वजन वाढणे, पोटाभोवती चरबी साचणे, त्वचा कोरडी होणे, केस गळणे, हाडं कमजोर होणे म्हणजेच ऑस्टिओपोरोसिस, लैंगिक इच्छेत घट होणे इत्यादी. याशिवाय हृदयविकाराचा धोका वाढणं, कारण इस्ट्रोजन हार्मोन शरीरामध्ये कमी तयार होतो. ही लक्षणे प्रत्येक स्त्रीच्या बाबतीमध्ये वेगळी असू शकतात. काहींना खूप त्रास होतो तर काहींना फारसा जाणवत सुद्धा नाही. मित्रांनो, लक्षणे सुरुवातीला जाणवणारी गोष्ट असते, पण त्या पलीकडे जाऊन मासिक पाळी बंद झाल्यानंतर शरीरावर दीर्घकाळ टिकणारे काही गंभीर परिणाम दिसू शकतात. हाडं हळूहळू ठिसूळ होऊ लागतात, कारण शरीरातील इस्ट्रोजनचं प्रमाण कमी झाल्यानं कॅल्शियमचं शोषण नीट होत नाही. त्यामुळे स्त्रियांना लहान सहान अपघातानंतर सुद्धा फ्रॅक्चर होण्याचा धोका वाढतो. याच काळात रक्तदाब वाढण्याचं प्रमाणही जास्त दिसून येतं, त्यामुळे हृदयविकाराची शक्यता सुद्धा बलावते. मित्रांनो, हार्मोनल बदलामुळे वजन वाढणं सहज शक्य होतं. विशेषतः पोटाभोवती चरबी साचते आणि त्यामुळे लठ्ठपणासोबतच मधुमेहाचा धोका वाढतो. शरीराची ऊर्जा कमी झाल्याने वारंवार थकवा जाणवतो, स्नायूंना वेदना होतात आणि पाठदुखी किंवा सांधेदुखीची समस्या कायमस्वरूपी होऊन बसते. इतकंच नव्हे तर या बदलांचा परिणाम मानसिक आरोग्यावरही दिसून येतो. स्मरणशक्ती कमी होणे, लक्ष केंद्रित न होणे, सहज राग येणे किंवा नैराश्याचा त्रास जाणवणे हे सगळं त्याचाच एक भाग असतो. त्यामुळे ही अवस्था केवळ शारीरिकच नाही तर मानसिकदृष्ट्याही मोठा बदल घेऊन येते. म्हणून या काळात स्त्रियांनी आपल्या आरोग्याकडे अधिक गांभीर्याने लक्ष देणे, योग्य जीवनशैली अंगीकारणं आणि वेळोवेळी तपासण्या करून घेणं फार महत्त्वाचं ठरतं. या अवस्थेला आजार समजून भीती बाळगण्यापेक्षा तिला नैसर्गिक प्रक्रियेप्रमाणे स्वीकारणं जास्त योग्य ठरतं. कारण मासिक पाळी बंद होणे हे स्त्रियाच्या जीवनातील एक नव्या टप्प्याची सुरुवात असते. या काळात थोडाफार त्रास जाणवेल तरी योग्य आहार, चांगली जीवनशैली आणि काही साधे आयुर्वेदिक उपाय वापरले तर संपूर्ण प्रवास खूपच सोपा होतो. आहाराच्या बाबतीत पहिलं पाऊल म्हणजे पचनाला हलका पण शरीराला पोषण देणारा आहार निवडणं. रोजच्या जेवणामध्ये दूध, ताक, दही यांचा समावेश केला तर शरीराला आवश्यक कॅल्शियम मिळतं आणि हाडं मजबूत राहतात. त्यासोबत तीळ, बदाम, अक्रोड, हिरव्या पालेभाज्या हे पदार्थ कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीचे नैसर्गिक स्रोत असल्यामुळे ते नियमित खाल्ल्यास हाडं ठिसूळ होण्याचा धोका कमी होतो. या वयात धान्यामध्येही बदल करून घ्यावा, कारण नाचणी, बाजरी, ज्वारी यासारखे मिलेट्समध्ये भरपूर प्रमाणात लोह, फायबर आणि प्रथिने असतात, जे हार्मोनल बदलामुळे कमकुवतपणा झालेल्या शरीराला ताकद देतात. मांसाहारी स्त्रियांसाठी तर मासे अत्यंत उपयुक्त ठरतात. विशेषतः सुरमई, रावस आणि सारंग यासारख्या माशांमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणात असतात, जे हृदयाचं आरोग्य सुधारतात आणि हाडांनाही मजबूती देतात. उलट अतितिखट, तेलकट पदार्थ, तळलेले पदार्थ आणि जंक फूड खाल्लं तर पचनावर ताण येतो आणि वजन वाढतं, त्यामुळे ते शक्यतो टाळणं उत्तम. अशा प्रकारे आहारातले छोटे छोटे बदल स्त्रीला या काळात शारीरिक आणि मानसिक दोन्ही स्तरावर खूप आधार देऊ शकतात.
व्यायाम आणि रोज चालणं, हलका व्यायाम करणे आणि प्राणायाम करणं यामुळे सुद्धा तुम्हाला आधार मिळू शकतो. योगासनामध्ये भुजंगासन, सेतुबंधासन, वज्रासन उपयोगी ठरतात. मित्रांनो, या कालावधीमध्ये काही आयुर्वेदिक उपाय करायचे झाले तर अश्वगंधाचा चूर्ण घ्या. हा अश्वगंधाचा चूर्ण तणाव कमी करतो आणि झोपायची क्वालिटी सुधारतो. तसेच शतावरी स्त्रियांसाठी अमृता समान मानली जाते. शतावरी हार्मोनल संतुलन राखते आणि स्त्रियांचं आरोग्य अबाधित ठेवते. ॲलोवेरा रस पचन सुधारते आणि रक्तशुद्धी सुद्धा करण्यास मदत करते. गुड्डूची म्हणजेच गिलोय हे औषध सुद्धा रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यास मदत करते. याशिवाय त्रिफळा चूर्ण पचनक्रिया सुधारते, बद्धकोष्ठतेवरती उपयोगी ठरते. मित्रांनो, या बाबतीत आधुनिक वैद्यकीय शास्त्र नेमकं काय सांगतं ते आपण थोडक्यात समजून घेऊया. काही स्त्रियांना खूप त्रास होत असल्यास doctor hormonal replacement therapy HRT सुचवतात, पण ही केवळ तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच घ्यावी, कारण त्यांचे दुष्परिणाम होऊ शकतात. मित्रांनो, मासिक पाळी कायमची बंद होणे म्हणजे स्त्रीच्या आयुष्यातील प्रवास संपला असं अजिबात नाही. उलट हा काळ म्हणजे तिच्या जीवनातला एक नवा अध्याय सुरू होतो. अनेकदा या वयात मुलं मोठी झालेली असतात, घरगुती जबाबदाऱ्या तुलनेने कमी झालेल्या असतात आणि सतत दुसऱ्यांसाठी धावपळ करणाऱ्या स्त्रीला अखेर स्वतःसाठी वेळ मिळतो. हा काळ जर सकारात्मक नजरेनं पाहिला तर आयुष्याचा एक वेगळाच रंग अनुभवता येतो. आता आपल्याला हवं ते शिकता येतं, छंद जोपासता येतात, शरीर आणि मनाची अधिक चांगली काळजी घेता येते. या टप्प्यात स्वतःवर प्रेम करणं हे एक गरजच ठरते, कारण स्वतः आनंदी राहिला तर कुटुंबालाही सकारात्मक ऊर्जा देता येते. आत्मविश्वास राखणं हे देखील महत्त्वाचं आहे. हार्मोनल बदलामुळे कधी नैराश्य किंवा चिडचिड जाणवली तरी हे माझ्या शरीराचं नैसर्गिक परिवर्तन आहे हे समजून घेतलं पाहिजे आणि म्हणून भीती न ठेवता हा प्रवास सुखकर होऊ शकतो. आयुर्वेदामध्ये मनाच्या संतुलनाला फार महत्त्व दिलेलं आहे. ध्यान, प्राणायाम आणि सकारात्मक विचार यांचा सराव केल्यास मानसिक आरोग्य बळकट राहतं. म्हणून या काळाकडे आपण एक संधी म्हणून पाहायला हवं. स्वतःकडे लक्ष देण्याची, आरोग्य सुधारण्याची आणि आनंदाने जीवन जगण्याची ही संधी असते. मित्रांनो, मासिक पाळी बंद होणे हे एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. त्याकडे आजार म्हणून न पाहता शरीराचा एक बदल म्हणून स्वीकारणं गरजेचं आहे. योग्य आहार, व्यायाम, आयुर्वेदिक औषधे आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवला तर हा टप्पा सहज पार करता येतो. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale तुम्हाला पुन्हा भेटेन या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित हास्य करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.